हाय, नमस्कार सगळ्यांना. चला, तुम्ही म्हणसान कुठं तर चाललो जे रुटीन. घरांना चक्क कुलप लावल्यात आज, म्हणजे काल पण लावली होती, आज पण. मी जरा बाहेर चालली. बाहेर म्हणजे <laughs> मी आता निघालीच होती बघा, कुलपच लावली होती. त्या काकीला रोजचं काम आहे. होय शुभ्रा? काल काकी एकटी चालती म्हणायची मला घरी घेऊन चल की. <laughs> चल. बाय बाय कर. या की म्हणा, बसायच नाही वे. तो मनू बी चालली, तो मनू बी. <laughs> ये. शाळेत जाऊन आली ना, नाचती या, तिला बरं वाटतं या. मी आता चाललीच होते आणायला शुभ्राला, तर अपर्णा ताईने आणि भाऊजीने आणून सोडलं. इकडे बघ, काय शिकवलं शाळेत? आ आ ती मी म्हणती तिच्या ह्याला डोक्याला काय लागतंय, ह्या टोपीचं लागतंय, निघले, खराब झाली, आता दुसरी काढावं लागेल. इकडे बघ आता. हाय बातू खाल्ला का? एक दोन म्हणली का? आणि पिशवीत तिच्या काय असतं बघायचं. डब्यात काय केलं? भातन पोळीन चपातीन सारं मिक्स केले. खायचंय का? आणि ही पाण्याची बाटली तिची. एवढं तिला शाळेत जाते ती पण पाटी पेन्सिल अजून काय नाही आणलं. आणू लागल्यावरती देऊ का पाणी? पाणी तर कसले केलंय पांढरं शुभ्र. पे येत नाही दिलं ती. हाय, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आत्ता वाजलेत 11 वाजून 20 मिनटं झाले आणि तुम्ही म्हणसान कपडे वगैरे आज धुवून झाली असती, पण आज काय केलंय आम्ही. <laughs> एक नाही, दोन नाही, तीन नाही, चार नाही, पाच नाही, तर आपण अख्खी जाळी भरूनच कोंबड्या घेतल्या. तर ही आपल्या पाच वायल्याचं इथं गावरान इथं ही आणि ही वेगळ्या तसल्या बदकी बदकी कोंबड्या. बदकी कोंबड्या म्हणजे त्याला मी नाव दिलंय बदकी कोंबड्या, पण ती हाबरेट इथं अशा बदकावणी मोठ्या मोठ्या होत्या. तर चाललंय नियोजन कोंबड्याचं. तुम्ही म्हणसाल आता कुक्कुटपालन <laughs> म्हटलं तर काय हरकत नाही. कुक्कुटपालन म्हणजे काय, आपल्याला एवढं मोठं कुक्कुटपालन नाही करायचं, पण ह्या कोंबड्या घेतल्या तर 14, 12 कोंबड्याने एक कोंबडा घेतला होता आधी, पण नंतर ना आईकडं होतं पैसे, 200 रुपयाला एक कोंबडी. तुम्ही म्हणता ना कितीला? 200ला एक कोंबडी आणि 250ला एक कोंबडा. असं म्हणून आम्ही चांगल्या जी पैसे घरी होतं आईकडं माझ्याकडं म्हणजे ह्यांचंच होतं ती, त्याच्या कोंबड्या घेतल्या 2-3 हजाराच्या. 3000 रुपये गेलं, 3500, कारण की 14 कोंबड्या. मग नंतर न 500 होतं म्हणले, आई म्हणली परत तो बाबा येतोय नाही येत. नंबर वगैरे घेतलाय मी, कारण की घ्यायचं म्हणलं. आणि त्यांना लस वगैरे असती. लस म्हणजे आपण लस वगैरे नाही दिली तरी चालतं, पण समजा रोग आला काय झालं तर ती औषधं ही सांगतात आपल्याला, ती आणून दिले की ते नीट होतात. मस्त अशा घेतल्यात कोंबड्या घेतल्यात. तर ही जाळी ठोकायची आहे, त्या जाळीत बसणार नाही तर. तर चला असू द्या, म्हणलं मस्त अशा काढावं छानपैकी व्हिडिओ. काल परवा चांगले 2 दिवसाचे व्हिडिओ तसेच सोडायचे, तर काल व्हिडिओ नाही सोडला, परवा नाही सोडला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि कशा वाटतात कोंबड्या मस्त अशी अंडी वगैरे. तुम्ही म्हणता कोंबड्या कशासाठी तुम्ही करताय, तर विकण्यासाठी नाही, पैशासाठी नाही, अंडी शुभ्रा आला वगैरे किंवा डिलेवरी झाली तरी तुम्ही म्हणता डिलेवरी कुणाची करता, कुणाची का असाना पण घेतात डिलेवरी. आजारी असलं कोणाला लागत असले अंड्याची भाजी वगैरे खायला तर भरपूर जण वस्तीवरचे येतात विचारण्यासाठी, पण अंडी नसतात. आणि कोंबडीचं अंड 10 रुपयाला एक आहे गावरान कोंबडीचं. ह्याचं पण 10लाच असेल, मला काय माहीत नाही, पण 10 रुपयाला एक अंडा आहे असं माहिती आहे, त्याच्यामुळं घेतले. तर बाय सगळ्यांना, कसं वाटला व्हिडिओ सांगा.